राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी रविवारी पाकिस्तानला सज्जड इशारा दिलेला आहे आणि आम्हाला पाकिस्तानसोबतच नेहमीच शांतता हवी आहे, पण पाकिस्तानलाच आमच्यासोबत शांतता नको आहे आणि जोपर्यंत भारताला त्रास देण्यात पाकिस्तानला समाधान मिळत आहे तोपर्यंत ते हे करतच राहतील, त्यामुळे त्यांना समजेल अशाच भाषेमध्ये उत्तर द्यावं लागेल असं सुद्धा ते म्हणाले. प्रत्येक वेळी त्यांना पराभूत करून असं नुकसान पोहोचवावं लागेल, त्याचा कायम त्यांना पश्चाताप होईल असं सांगत भागवत यांनी पाकिस्तानला एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाची आठवण सुद्धा करून दिली आहे. बंगळुरू इथं संघयात्रा के सौ साल नए क्षितिज या धोरणाअंतर्गत त्यांनी ही आठवण केली आहे. पाकिस्तानने कितीही अणुचाचण्या केल्या तरी त्याचा फारसा परिणाम होत नाही, कोणत्याही संभाव्य धोक्यांना सडेतोड उत्तर देण्यास भारत सक्षम आहे असं सुद्धा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ठणकावलेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी पाकिस्तानमध्ये गुप्तपणे अणुबॉम्ब चाचण्या करत असल्याचा दावा केलाय आणि त्यानंतर देशाच्या सुरक्षेसंदर्भात पुन्हा एकदा चिंता वाढलेली आहे. या संदर्भात बोलताना राजनाथ सिंह यांनी भारत कोणत्याही संभाव्य परिस्थितीसाठी तयार असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. तुर्कीमधील इस्तांबुल शहरामध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामधील शांतता चर्चा कोणत्याही कराराशिवाय संपुष्टात आल्यानंतर या दोन्ही देशांनी अपयशासाठी एकमेकांना जबाबदार धरलाय. नऊ ऑक्टोबर रोजी काबूलमध्ये झालेल्या अनेक स्फोटांनंतर हिंसाचार आणखी भडकला. अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारनं आरोप सुद्धा केलाय की स्फोट पाकिस्तानने केलेल्या ड्रोन हल्ल्यांमुळेच झालेले होते. तर कतारच्या मध्यस्थीनं एकोणीस ऑक्टोबरला झालेल्या युद्धविराम करारानंतर चकमकींची संख्या कमी झालेली होती. अफगाणिस्तान सरकारचे प्रवक्ते जबीउल्ला मुजाहिद यांनी चर्चेच्या अपयशासाठी पाकिस्तानला जबाबदार ठरवलेलं आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर पहिल्यांदाच पाकिस्तानी युद्धनौका बांगलादेशमध्ये दाखल झाली आहे. बांगलादेश नौदलानुसार या जहाजाचं नेतृत्व कॅप्टन शुजात अब्बास राजा करत आहेत. बांगलादेश नौदलाच्या बी एन एस शादिनोटा या नौदलाच्या जहाजानं समुद्रामध्ये जहाजाला सलाम केला आणि ती बंदरामध्ये नेली आहे. भेटीदरम्यान दोन्ही बाजूंचे अधिकारी भेटले. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये शेख हसीना यांचं सरकार पडलं आणि त्यानंतर पाकिस्तानने मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारचं स्वागत करणारे पहिलं राष्ट्र होतं. तेव्हापासून दोन्ही देशांमधील संबंध वेगाने सुधारत असल्याचं पाहायला मिळतंय. आफ्रिकेमध्ये शांतता, सुरक्षा आणि स्थिरता राखण्यासाठी अंगोलाने केलेल्या प्रयत्नांचं भारत कौतुक करतो असं मत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लुआंडा इथं व्यक्त केलंय. कोणत्याही संघर्षावर संवाद आणि शांततामय मार्गाने तोडगा काढण्याची भारताची भूमिका नेहमीच राहिलेली आहे असं सुद्धा यावेळी त्यांनी स्पष्ट केलंय. भारत आणि अंगोला दोन्ही देश संयुक्त राष्ट्रांसह विविध आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर एकमेकांना सहकार्य करतात असं सुद्धा त्या म्हणाल्या. सुरक्षा परिषदेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी ही सुधारणा आवश्यक आहे असंही मुर्मू यांनी नमूद केलंय.
मेक इन इंडिया या अंतर्गत तयार झालेला वंदे भारत हायस्पीड भारतीय रेल्वे क्षेत्रात क्रांती घडवत आहे असं मत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोल्यामधील लुआंडामध्ये व्यक्त केलं. भारत अंगोलाला सुद्धा वंदे भारत रेल्वे पुरवण्यासाठी उत्सुक असल्याचं सुद्धा मुर्मू यावेळी म्हणाल्या. तसंच आपल्या दोन्ही देशांमधील तरुणांची लोकसंख्या मोठी आहे, भविष्यामधील आवश्यक असणारी कौशल्य आपल्या तरुणांनी आत्मसात करणं आवश्यक असल्याचं सुद्धा मुर्मू यावेळी म्हणाल्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि अंगोलाचे राष्ट्रपती जोआओ यांच्या उपस्थितीमध्ये भारत आणि अंगोला या दोन देशांमध्ये सहकार्यासाठी सामंजस्य करारांची देवाणघेवाण झाली आहे आणि यावेळी झालेले करार प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या क्षेत्रांवर आधारित आहेत. मत्स्य व्यवसाय, मत्स्यपालन आणि सागरी संसाधनं या क्षेत्रांमधील सहकार्यासाठी करार, दूतावासाच्या बाबींवर सहकार्य करण्यासाठी यावेळी करार झाले. या करारांमुळे दोन्ही देशांमधील द्विपक्षीय संबंध आणखी दृढ होणार असून विशेषतः सागरी संसाधनं आणि नागरिकांच्या दूतावास संबंधित समस्या सोडवण्यासाठी मदत होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांच्या अंगोलाचे राष्ट्रपती जोआओ यांच्यासोबतच्या द्विपक्षीय द्विपक्षीय चर्चांमध्ये अंगोलाचे भारताच्या ऊर्जा क्षेत्रातील सामरिक महत्त्व अधोरेखित केलंय. अंगोला भारताच्या ऊर्जा सुरक्षेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. अंगोलाचे तेल आणि वायू खरेदी करणारा भारत हा एक प्रमुख देश आहे. आमच्या तेल आणि वायू कंपन्या अंगोलासोबत दीर्घकालीन खरेदी करार करण्यास उत्सुक आहेत असं सुद्धा त्या म्हणाल्या. आणि त्या व्यतिरिक्त भारतीय तेल आणि वायू कंपन्या अंगोलामधील किनारी आणि अपतटीय अपस्ट्रीम प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. जपानसमोर एक मोठं संकट उभं राहिलेलं आहे. जपानच्या पूर्वी किनारपट्टीवर सहा पूर्णांक सात तीव्रतेचा मोठा भूकंप झालाय. या भूकंपाचं केंद्र जपानच्या इवाते प्रांतामधील यामादा शहरापासून एकशे सव्वीस किलोमीटर पूर्वेला दहा किलोमीटर खोल होतं. भूकंपानंतर लगेचच हवामान संस्थेने किनारी भागामध्ये त्सुनामीचा इशारा जारी केलाय आणि लोकांना किनारी भाग खाली करून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर होण्यास सुद्धा सांगितलेलं आहे. मियाको आणि यामादा किनारी भागांवर सुमारे एक मीटर उंचीच्या लाटांची शक्यता हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी वर्तवलेली आहे. दक्षिण ब्राझीलच्या पराना राज्यामध्ये जोरदार वारे आणि मुसळधार पावसासह वादळ सुद्धा आलेलं आहे आणि ज्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय. राज्य सरकारनं ही माहिती दिलेली आहे. ब्राझीलच्या रिओ बोनिटो दो इगुआकू शहराला सर्वाधिक नुकसान झालेलं आहे आणि अर्ध्याहून अधिक घरांची छप्पर सुद्धा उडून गेलेली आहेत. अनेक इमारती कोसळलेल्या आहेत, अनेक रस्ते बंद झालेत, वीज सुद्धा नाहीये आणि या अपघातामध्ये आतापर्यंत चारशे सदतीस लोक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती, तर जवळपास एक हजार लोक बेघर झालेले आहेत. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार वाऱ्याचा वेग ताशी एकशे ऐंशी ते दोनशे पन्नास किलोमीटर इतका होता.
रशियामध्ये हेलिकॉप्टरचा अपघात घडलेला आहे, जो दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. रशियामधील दागेस्तान इथं K A two two six हे हेलिकॉप्टर कोसळतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. ही घटना सात नोव्हेंबर रोजी कॅस्पियन समुद्राजवळ रशियाच्या दगेस्तान अचिसू गावाजवळ घडलेली आहे. या अपघातामध्ये हेलिकॉप्टरमधील पाच जणांचा मृत्यू झालेला आहे आणि मृतांपैकी काही जण किझल्यार इलेक्ट्रोमेकॅनिकल प्लांटचे कर्मचारी असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. काहींची ओळख पटवण्याचं काम अजूनही सुरू आहे आणि अपघाताचा व्हिडिओ समोर आला आणि त्यानंतर अनेक प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत.